नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या पहिली फवारणी तुरीवर झालेली आहे आणि दुसरी फवारणीकडे शेतकऱ्यांची तयारी सुरू आहे. तर सध्या शेतकरी डायरेक्ट काय करतात की कोराजन आणि इव्हिसेंट घेतात. तर बिलकुल अजिबात घेऊ नका शेतकरी मित्रांनो. का नाही घ्यायचं हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सेकंड फवारणी आहे, दुसरी फवारणी आहे. शेतकरी मित्रांनो, काही काही चुका आपण एवढ्या भयंकर करत आहोत की ज्याच्यामुळे आपला खर्च एकदम वाढत आहे आपल्या चुकीमुळे शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं, सेकंड फवारणीमध्ये आपल्याला काय निर्णय घ्यायचे आहे, काय नियोजन घ्यायचे आहे ज्याच्यामुळे आपलं पीकसुद्धा चांगलं राहील, शेंगा निकोप राहतील आणि अळीचाही अटॅक कमी होईल. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला शे फुलांची गळण वगैरे आहे ते आपलं कमी होईल. तर नक्की पहा शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर सेकंड फवारणीत आपल्याला काय काय घ्यायचं आहे, व्हिडिओ जास्त लांबलचक न करता व्यवस्थित वेळेत मी तुम्हाला सांगण्याचा मित्रांनो आपल्याला आता सेकंड फवारणीत काय घ्यायचं आहे, सगळ्यात सर्वप्रथम महत्त्वाचं म्हणजे इन्सेक्टिसाइड असते आपलं.
तर शेतकरी प्रयत्न करेल.
तर याच्यात अळीनाशक आपल्याला काय घ्यायचं आहे, तर शेतात आपण फिरताना आपल्याला पाहायचं आहे की पानं किती गुंडाळलेले आहे, पानं कशी आहे, निकोप आहे का आपलं पानं, कलर कसा आहे. तर इथे मी पाहत आहे शेतकरी मित्रांनो, निकोप असे पान आहे, हे पहा संपूर्ण निकोप आहे. पानांची कतरण अत्यंत कमी आहे. सेकंड फवारणीत मी हेच ऑब्झर्वेशन करणं, संपूर्ण शेत वीस मिनिटं अर्धा तास पूर्ण चारी दिशा फिरतो आणि पाहतो की कतरण किती आलेली आहे त्याच्यावर, पानांचा कलर कसा आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की संपूर्ण शेंगांना अन्नद्रव्य पुरवण्यासाठी पानात हरितद्रव्य असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. पानांमध्ये भरपूर हरित अन्नद्रव्य असलं तर ते काय करते, अन्न तयार करून तेच त्यांना जे लागले आहे त्यांना पीक लागले आहे, फळं लागले आहे, शेंगा लागल्या आहे, त्यांना पुरवठा करतात. तर इथे निकोप अशा शेंगा आहे, झुपका वगैरे पाहत आहे, निकोप अशा शेंगा लागल्या आहे शेतकरी मित्रांनो. इथे शेंगा पाहून घ्या शेतकरी मित्रांनो या, तर वेड्या वाकड्या नाही आहे. तर यांच्यासाठी मी इन्सेक्टिसाइड म्हणून काय देणार आहे, तर इन्सेक्टिसाइडमध्ये मी इव्हिसेंट आणि कोराजेनही देणार आहे, ते तिसऱ्या फवारणीत देणार आहे. कारण की मला डोस वा वाढवायचे नाही, खर्च नाही वाढवायचे आहे, स्टेप बाय स्टेप बरोबर नियोजन करायचं आहे शेतकऱ्याचं. तर शेतकरी मित्रांनो इथे मी काय देणार आहे, इथे शेतकरी मित्रांनो मी अलिका देणार आहे आणि त्याच्यानंतर जर वेळ पडली तर ॲम्प्लिकोसुद्धा देणार आहे त्याच्या ऑप्शनमध्ये, किंवा सगळ्यात बेस्ट मला ज्याचा रिझल्ट आलेला आहे ते म्हणजे केम. मी केम देणार आहे शेतकरी मित्रांनो. केमचा रिझल्ट मला मागील तीन चार वर्षापासून खूप छान मिळत आहे प्रत्येक पिकावर. तर केम देणार आहे शेतकरी मित्रांनो. अलिका पंधरा लिटरला दहा किंवा बारा एम एल, केम जे आहे ते पंधरा लिटरला पंचवीस एम एल आणि वीस लिटरला चाळीस एम एल. हे झालं शेतकरी मित्रांनो इन्सेक्टिसाइड अळीनाशकाचं. आता शेतकरी मित्रांनो राहिलं आपलं याच्यासोबत टॉनिक काय द्यायचं, तर टॉनिक तिन्ही फवारणीत प्रत्येक फवारणीत मी सांगितलं आहे शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे. जे अमिनो बेस्ड टॉनिक आहे ते तुम्ही घेऊ शकता. ते म्हणजे सिंजेंटाचं इसाबियॉन, बायरचं ॲम्बिशन, दुसरे कंपन्यांचं तुम्ही घेऊ शकता. कोणी गोदरेजचं डबल नाही घेतलं तर आताही घेऊ शकता, शेंगा भरण्यासाठी वगैरे चांगला आहे शेतकरी मित्रांनो. वेल्डन क्रॉप सायन्सचं शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे नाईंटी पर्सेंट अमिनो जेल आहे वेलामिन म्हणून, तेही तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, अमिनो बेस्ड आपलं टॉनिक घेतलं, त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे झिरो बावन्न चौतीस हे विद्रव्य खत घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. पंधरा लिटरला सत्तर ग्रॅम घ्यायचं आहे आणि वीस लिटरला शंभर ग्रॅम, एवढंच घ्या. परफेक्ट डोज आहे शेतकरी मित्रांनो. हे झालं आपलं इन्सेक्टिसाइड आणि टॉनिक. आता फंगीसाइड काय काय घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, तर ज्यांचा तुरीचा शेंडा वगैरे सुकत आहे, ओल पडत आहे ना, ओल पडल्यामुळे काय आहे, शेंडा वगैरे जळाल्यासारखं होत आहे किंवा फुलांमध्ये पचपच लागली आहे, कुठे ओल जास्त पडत आहे ते इथे फुलांमध्ये पचपच लागली आहे, सड वगैरे लागून ते जळ गळत आहे, जळल्यासारखे होत आहे. ते इथे काय करा शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुम्ही रोको घ्या, रोको घ्या किंवा बावीस टीन घ्या आणि किंवा तुम्ही अवतार घ्या. या तीनपैकी एक कोणतंही बुरशीनाशक घ्या. हे तीनही बुरशीनाशक एकदम छान आणि मस्त बुरशीनाशक आहे. सध्या ओल पडत आहे, जे वातावरण आहे त्या वातावरणासाठी हे बुरशीनाशक आपल्या पिकांसाठी सुरक्षा करणारे, संरक्षण करणारे खूप छान आहे. पंधरा लिटरला पंचवीस ग्रॅम घ्या आणि वीस लिटरला चाळीस ग्रॅम, या तीन बुरशीनाशकापैकी कोणतंही एक घ्या. असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, हे जेव्हा औषध देतो आपण, तर हे औषध देताना आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्प्रेडर, स्टिकर आणि ॲक्टिवेटर हे तुम्ही पंप भरल्यानंतर पाच एम एल एवढं टाका शेतकरी मित्रांनो. आणि एक महत्त्वाची गोष्ट, ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की जेव्हा बरोबर सूर्य मावळतो तर साडेसहा वाजता, हा परफेक्ट वेळ सांगतो मी, साडेसहा किंवा सात वाजता कीटकांचा अटॅक खूप होते शेतकरी मित्रांनो. हा उपाय नक्की करा, प्रत्येक पिकासाठी हा उपाय करा न विसरता. कोणतंही पीक लावा तुम्ही, कोणतंही पीक असेल तर, तर रात्री तुम्ही ओल्या सुख्या कचऱ्याचा तुम्ही छोट्या छोट्या गंजा लावा आणि त्याचा धूर करा गोबरीसोबत. गौरी असते ना आपली शेणाची गौरी, ते लावून धूर करा ओल्या सुक्या कचऱ्याचा. गौरी जी असते खूप वेळपर्यंत धूर करते, चांगली मस्त करते. आता याचा इफेक्ट काय होते शेतकरी मित्रांनो, इन्सेक्टिसाइड पेक्षाही जास्त इफेक्ट होते. साडेसहा ते आठ पर्यंत कीटकांचा हमला खूप जबरदस्त असतो.
तर अशा वेळेस आपल्या शेतात धूर आला ना, धूर केला तुम्ही तर इन्सेक्टिसाइडचा हा धूरमुळे असा दम घुटते आणि ते आपल्या जेही पीक आहे ज्याच्या ज्याच्यावर ते अटॅक करण्याचा प्रयत्न करतात त्यांना सोडून देतात. हा हंड्रेड पर्सेंट उपाय सक्सेसफुल आहे आणि त्याच्यामुळे तुमचा पिकांचा इन्सेक्टिसाइडीपेक्षा ते चांगलं रिझल्ट भेटेल. तर दर दिवशी जेव्हा तुम्ही घरी जाता त्याच्यापूर्वी ह्या नियोजन करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हमखास रिझल्ट भेटेल आणि अळीचा प्रकोप तुमच्या शेतात कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो, असा होता आजचा हा व्हिडिओ. तुरीवर दुसरी फवारणीचा व्हिडिओ आहे हा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत जय जवान जय किसान.